नमस्कार, मी Sanjay Ramchandra Javanjal, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्ते विद्यार्थी मित्रो, आज आपण दैनंदिन जीवन आणि विज्ञान या मालिकेअंतर्गत झाडाची पानं का गळून पडतात या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, प्रश्न काय आहे तो पहा, झाडाची पानं का गळून पडतात? तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे निसर्ग हा मोठा काटकसरी आहे मुळताच, आणि त्याचं नियोजनसुद्धा बंदिस्त असतं. झाडाचं पानाचं एक काम जसं प्रकाशसंश्लेषणाचं असतं, तसंच ते झाडातलं अतिरिक्त पाणी बाहेर टाकून देण्याचं काम करतं. एक प्रकारे झाडाचा हा उच्छ्वासच असतो. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे झाडाचं पान जे आहे ते पान प्रकाशसंश्लेषणाचं काम करतं, म्हणजेच अन्न तयार करण्याचं काम करतं. त्याचबरोबर वनस्पतीनं मुळांनी जे शोषलेलं जे अतिरिक्त पाणी आहे ते बाहेर टाकण्याचं काम म्हणजेच बाष्पोच्छ्वासाद्वारे म्हणजेच उच्छ्वासाद्वारे ते पाणी बाहेर टाकतं. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, जमिनीतील मुळं शोषून पाणी घेतात आणि त्याचा जो काही वापर आवश्यक असतो तो होत असतो आणि ते पाणी पानापर्यंत पोहोचलं जातं. तिथं त्याचा संयोग हवेतल्या कार्बन डायऑक्साईडशी होतो. सूर्यप्रकाशापासून मिळणाऱ्या ऊर्जेच्या मदतीनं या संयोगातून कार्बोदकं म्हणजेच पिष्टमय पदार्थ निर्माण होऊन ते झाडामध्ये साठवले जातात. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, सूर्यप्रकाशाच्या मदतीनं वनस्पती आपलं अन्न हे कार्बोदकाच्या स्वरूपामध्ये पानामध्ये सा साठवलं जातात आणि म्हणजेच उरलेलं म्हणजेच अन्न तयार करून तयार झाल्यानंतर जे उरलेलं पाणी आहे ते मग पानाकडून बाष्पोच्छ्वासाच्या मार्फत हवेत सोडलं जातं. मात्र हिवाळा आला की सूर्यप्रकाशही कमी होतो आणि जमिनीतून शोषल्या जाणाऱ्या पाण्याच्या मात्रते मात्रेमध्ये घट होते. म्हणजे विद्यार्थी मित्रो, हिवाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे वातावरण हे थंड असतं आणि त्या ठिक त्यावेळी सूर्यप्रकाश हा कमी असतो आणि जमिनीतून शोषल्या जाणारे थंड वातावरणामुळं पाण्याची मात्रा मात्रेमध्ये म्हणजेच घट होते. साहजिकच उपलब्ध पाण्याच्या बचतीला महत्त्व येतं. त्यामुळे मग पानाकडून ते हवेत टाकलं जाणार नाही हवेत टाकलं जाणार नाही.
हवेत टाकले जाणार नाही याची व्यवस्था करावी लागते. म्हणजेच पानावर सोपवलेल्या दोन्ही कामामध्ये आता मंदी आल्यामुळं पानाची तेवढीशी आवश्यकता उरत नाही, तेव्हा ती गळून पडण्याचं सोयीचं ठरतं. शिवाय काही काळ सतत काम करत राहिल्यामुळं पानामध्ये वृद्धत्व म्हणजेच म्हातारपण आल्यासारखं होतं. साहजिकच ती काढून टाकण्याची, त्याची जागा नवीन कोरी पानं घेतील अशी व्यवस्था झाडाला करावी लागते. त्यासाठी अशी व्यवस्था होण्यासाठी होण्यापूर्वीच पानाच्या देठाच्या मुळाशी मऊशार पेशींची गर्दी होते. त्यातून एक विशिष्ट विकर पाझरायला लागतो. ते त्या देठाच्या खुडण्याला मदत करतो आणि पान हळुवारपणे अलगद गळून पडतं. विद्यार्थी मित्रो, वर्षाचे सहा सात महिने सतत काम करताना काही पानामध्ये विषारी पदार्थसुद्धा साचून राहतात आणि पानं गळून पडल्याने या घातक पदार्थाचा निचरा आपोआप होतो. पण अशा प्रकारचे सर्व झाडाची पानं गळून पडत नाहीत. सदाहरित झाडांची अशी विशिष्ट ऋतूमध्येच पानगळ होत नाही, उलट त्यांच्या पानाचं नवनवीकरण सतत होत असतं. त्यामुळे वर्षभर सर्वच ऋतूमध्ये ते हिरव्यागार पानाने बहरलेली दिसतात. तर विद्यार्थी मित्रो, झाडाची पानं का गळून पडतात? तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे पानाचं काम हे प्रकाश संश्लेषण म्हणजेच अन्न तयार करण्याचं आणि त्याचबरोबर शरीरामध्ये मुळानं शोषलेलं अतिरिक्त पाणी बाष्पोच्छ्वासाच्या द्वारे शरीरातून बाहेर टाकण्याचं काम हे पानं करतात. परंतु विद्यार्थी मित्रो, हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाश हा कमी असतो आणि झाडालासुद्धा पाण्याची गरज ही कमी असते. त्यामुळं इथं या ठिकाणी वनस्पतीला पानाची म्हणजेच कामामध्ये मंदी आल्यामुळं म्हणजेच प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया आणि पाणी उत्सर्जित करण्याची प्रक्रियामध्ये तेवढीशी आवश्यकता वाटत नाही. त्यामुळं पानं गळून पडणं हे सोयीचं ठरतं. आणि शिवाय सतत काम केल्यामुळं पानांना ही पानं ही वयानं अधिक झाल्यामुळं म्हणजेच म्हातारी झाल्यासारखी होतात आणि साहजिकच ती काढून त्याची जागा नवीन कोरी पानं घेतील अशी वनस्पतीला व्यवस्था करावी लागते. परंतु ही व्यवस्था होण्यापूर्वीच पानाच्या देठाच्या मुळाशी मऊशार पेशींची गर्दी होते. त्यातून एका विशिष्ट विकर हा पाझरायला लागतो आणि ते त्या देठाच्या खुडण्याला मदत करतात. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीतच असेल की पानं गळण्यापूर्वी पानाच्या देठाशी मुळा मुळाशी मऊशार पेशींची गर्दी होते आणि त्यातून एक विशिष्ट विकर हा पाझरायला लागतो. ते द्या देठाच्या खुडण्याला मदत करतात आणि पानं त्यापासून अलगद गळून पडतात. विद्यार्थी मित्रो, वर्षाचे सहा सात महिने सतत काम करताना काही विषयुक्त म्हणजेच झाडाला अपायकारक पदार्थ हे पानामध्ये साचून राहतात आणि असे पदार्थ पानं गळून पडल्यामुळं आपोआप निचरा होतात. परंतु अशा सर्व झाडांची पानं गळून पडत नाहीत. सदाहरित झाडांची पानं ही विशिष्ट ऋतूमध्येच ग गळून पडतात. उलट त्यांच्या पानाचं नवीकरण हे सततच होत असतं. म्हणजेच सदाहरित जी झाडं आहेत त्यांची पानं ही नवनवीन निर्माण होतात निर्माण होतात आणि ती सर्वच ऋतूमध्ये हिरव्यागार गार पाण्यानं ही बहरलेली असतात. तर विद्यार्थी मित्रो, तुमच्या लक्षात आलं असेल झाडाची पानं का गळून पडतात, तर मुख्यतः कारण पानाचं वृद्धत्व, त्याचबरोबर पानामध्ये काही विशिष्ट टाकाऊ पदार्थ, झाडाला जे हानिकारक पदार्थ आहेत ते साचून राहिल्यामुळं, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषणाचं कार्य हे आणि पाणी उत्सर्जन कार्याचं कार्य हे मंदावल्यामुळं, या प्रमुख कारणामुळं पानाची म्हणजे झाडाच्या पानाची पानगळ हे होते. तर झाडाची पानं का गळून पडतात, तर पानाचं वृद्धत्व म्हणजे पानं अधिक काळ झाडाला टिकून राहणं, पानामध्ये विषयुक्त म्हणजेच अपायकारक पदार्थ साचून राहिल्यामुळं, त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये प्रामुख्यानं पा पानाचं कार्य हे थांबलं जातं, म्हणजेच अधिक त्यामध्ये पाना पा पाणी संचय झाल्यामुळं बाष्पोर्जनाची त्याचबरोबर अन्न तयार करण्याची क्रिया ही मंदावली असते आणि पानाच्या म्हणजेच पानाच्या देठाच्या मुळाशी मऊसार पेशींची गर्दी होते आणि त्यातून एक विशिष्ट विकर हा पाझरतो आणि तो देठाच्या खुडण्याला मदत करतो आणि मदत केल्यामुळं पानं ही त्यापासून गळून पडतात. तर अशा प्रकारे पानं ही गळून पडतात. धन्यवाद.